शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटिका मिनलताई दास यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक 20 व 21 साठी शबाना मोहसीन शेख यांची उपशहर संघटिका म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी ठाकरे गटाचे महिला शहर संघटिका मिनलताई दास म्हणाले, तुमचं काम खूप चांगलं आहे आणि तुम्ही गेल्या निवडणूक काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे, म्हणून आम्ही सर्व वरिष्ठ नेते चर्चा करून आपल्या एवढी मोठी जबाबदारी सोपवली आहे. यावेळी नूतन उपशहर संघटिका शबाना शेख यांनी विश्वास व्यक्त केला की माझ्यावरती जी जबाबदारी सोपवली आहे ती उत्कृष्टपणे पार पाडेन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव अजून उज्ज्वल करेन. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांच्या गंभीर समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन असा विश्वास शबाना शेख यांनी व्यक्त केलाय. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महिला शहर संघटिका मिनलताई दास व नूतन महिला उपशहर संघटिका शबाना शेख व बहुसंख्यमध्ये आदी पदाधिकारी उपस्थित होते.
करत आहोत, त्यांना ही मोठी जबाबदारी सोपवत आहोत. आपण मागे बघितलं, विधानसभेची निवडणुका होत्या, आपल्या पक्षाकडनं अमरदादा पाटील यांना तिकीट दिलं होतं, उभा केलं होतं. त्यावेळेस या ताईंचं कार्य मीच नाही तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. दिवस रात्र ताईंनी कुठल्याच गोष्टीचा विचार केला नव्हता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री 10-11 वाजेपर्यंत अहोरात्र असं ताईंनी कष्ट घेतलेलं आहे. या ठिकाणी महिलांची प्रचार यंत्रणा लावली होती. अनेक ताईंच्या पाठीमागे महिलांचं संघटन खूप चांगलं आहे, खूप मोठी ताकद आहे ताईंच्या पाठीमागे. प्रत्येक घरी होम टू होम प्रभाग क्रमांक 21 मध्ये, त्यानंतर ना 20 मध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ओळखी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी पॉम्पलेट जे आहे ते वाटप करायचं काम अगदी प्रामाणिकपणे केलेलं आहे. आणि जवळपास मला वाटतं 4 ते 5 ठिकाणी ताईंनी बैठका सुद्धा लावलेल्या होत्या महिलांच्या, अगदी यशस्वी अशा बैठका लावल्या. त्या बैठकांच्या माध्यमातून बरेच महिला असू दे, पुरुष असू दे, आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले होते. या प्रभागामधनं अमरदादा पाटील यांना चांगली लीड भेटली होती. खरं तर या सगळ्याचं श्रेय ताईंना जात आहे. मी त्याच वेळेस ताईंचं काम पाहिलेलं होतं आणि मी सुद्धा खूप प्रेरित झालेले होते. आणि त्याच वेळेस मी ठरवले होते की प्रभाग क्रमांक 21ची जबाबदारी ताईंना नक्कीच द्यावी, कारण ताईंसारखीच प्रामाणिकपणे कष्ट करणारी, निष्ठेने राहणारी अशी महिला आपल्या पक्षासाठी खूप गरजेची आहे. म्हणून आज मी ह्या ठिकाणी ताईंची नियुक्ती करत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठिकाणी. आणि ज्या पद्धतीने आपल्या शिवसेनेचं ब्रीदवाक्य आहे 80% समाजकारण 20% राजकारण, त्याच पद्धतीने ताईंचं कार्य आहे. या ठिकाणी ताईंचं ऑनलाईन सेवा केंद्र आहे. या सेवा केंद्राच्या माध्यमातून ताई अनेक गोरगरीब खूप गरजवंत अशा महिला आहेत, त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देतात. या प्रभागातील अनेक कामं असतील, समस्या असतील, त्यासुद्धा लोकांच्या अडचणी सोडवतात. अशीच सामाजिक कार्यकर्ती आपल्या शिवसेनेसाठी हवी होती आणि ती ताईंच्या स्वरूपात मिळालेली आहे. ताई, मी तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि एक विश्वास व्यक्त करते आणि ठेवते, म्हणजे हे करते की तुम्ही ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या काळामध्ये काम केलं होतं, शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला होता, तसंच इथून पुढे सुद्धा निष्ठेने तुम्ही असंच काम कराल. या प्रभागामध्ये 20 आणि 21 नंबर मी प्रभाग तुम्हाला दिलेला आहे, तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्ही महिलांचं संघटन वाढवाल आणि होम टू होम घर, प्रत्येक घरोघरी आपल्या शिवसेना या पक्षाच्या विषयी प्रेम निर्माण कराल. लोकांचं ओढ जे आहे ते आपल्या पक्षाप्रती लावाल तुम्ही, अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देते. धन्यवाद.